हाय, नमस्कार. माझं नाव रेखा. बहिणींनो, भावांनो, खूप मला त्रास होत आहे, डोक्यात मार लागलेला आहे. तर इथे पोलीस स्टेशन आहे बघा, इथे मी कंप्लेंट देऊन आलेले आहे. तर मी कंप्लेंट अशी दिलेली आहे, शिवीगाळ, अंगावर थुकणे आणि दुसरं म्हणजे हे डोक्याला खूप मार लागलेला आहे. मी आहे डायबिटीस पेशंट. तर भविष्यात माझ्या मेंदूला काही त्रास झाला तर खर्च हा ज्याच्यावर मी केस केलेली आहे त्यांच्याकडनं घेणार आहेत. तर मी तशी कंप्लेंट दिलेली आहे. माझ्या जर काही दुखापत झालेली असेल, माझ्या मेंदूला खूप मार लागलेला आहे, तर मी डायबिटीस पेशंट आहे, तर मी जी मारामारी केली त्यांच्याकडनं घेणार आहे. खर्च हा त्यांनी द्यावा. शिव्या द्यायला येतात, मारायला येतं ना, बोलायला येतं ना, फुकटचं एकाचं दोन करून सांगायला येतं ना, त्यांनी तो खर्च द्यावा. कारण माझ्या मेंदूला इथे, कारण मी डायबिटीज पेशंट आहे, मला खूप लागलेलं आहे. ते लागल्यामुळं मला काहीच वाटत नव्हतं, पण आता माझं खूप डोकं वगैरे खूप दुखत आहे. जर मी सायन हॉस्पिटलला जे रिपोर्ट करील, काय रिपोर्टमध्ये येईल ते मी ते आणून दाखवणार आहे रिपोर्ट. मग ते पोलीस काय कारवाई करायची ते करते. पण जो काही खर्च येणार आहे तो त्यांच्याकडनंच येणार आहे. त्यांचा मार खायचा ना आपण खर्च करायचा. कोणी सांगितलंय खर्च आहे ते पोलीस घेणार आहे त्यांच्याकडनं. तर मला आता CT स्कॅनवर तर डॉक्टरांकडे जावं लागेल. तर मी तर पहिलं सायन हॉस्पिटलला जाते, त्यामुळं काही मला वाटत नाही. मग तिथे जाऊन मी आता तिथं जाऊन CT scan वगैरे काय डॉक्टरांना दाखवते. डॉक्टर काय म्हणतात ते तुम्हाला तर मी सांगेलच, पण खर्च हा त्यांच्याकडनं घ्यायला सांगितलं आहे मी. तर काय करतात काय माहीत. आता मी जाऊन CT scan करणार, काय दुखापत झाली माझ्या डोक्याला ते दाखवणार. कारण मी डायबिटीज पेशंट आहे, मेंदूला खूप सांभाळावं लागतं. भविष्यात जर मला काय झालं तर सगळा खर्च हा त्यांनीच करायचा आहे, असं मी कंप्लेंट देऊनच आलेले आहे. तर बोलताना किंवा करताना कुठलीही कशी काळजी घ्यायची आपण. हां, एखाद्याला बसल्या जागी काही बोलत राहायचं, तोंड दिले फुकटचं म्हणून काय त्याची भरपाई आता करा म्हणावं तुम्ही. चला, आता मी एवढ्याला मी एकटीच आलेले आहे. माझं डोकं खूप दुखत आहे, कारण मी आधीच आजारी आहे. हा खर्च आम्ही त्यांच्याकडनंच घेणार आहे, काय होईल ते. चला बघा, आता मला नेमकं आता मी आता कधी जाते, गुरुवारी असतो माझा वार, तर मी आता गुरुवारी जाणार आहे. आज आहे मला वाटतं आज आहे शनिवार, त्या गुरुवारी मी जाणार आहे. 2-3 दिवस आता मला, कारण मी तर जाऊन मला माहिती पण पडणार नाही ना मी आता नेमकं कुठल्या OPDला जायचं, काय करायचं. ज्यावेळेस मी जाईन डायबिटीसच्या OPDला तेव्हा मला सांगतील मग इकडे जावा तिकडे जावा. पण आता मी जाऊन काहीच करू शकत नाही, माहितीच पडणार नाही. उगाच मी कुठे लाईन लावणार, केस पेपरला लाईन, डोळ्याला लाईन. तर मी गुरुवारी जाणार आहे भावांनो, बहिणींनो, बाळांनो.
तर माझा व्हिडिओ कंटिन्यू बघत जा, मला लाईक करत जा, शेअर करत जा, सपोर्ट करत जा. बघा, इथे मी दवाखान्यात आले, गायकर दवाखाना आहे, पण पाकिटच विसरले बघा. तब्येत माझी खूप खराब झाली, म्हणलं छोट्या मोठ्या तरी जावं, आता सायनला कधी जाणार हो. तर म्हणलं या दवाखान्यात आता माझं पाकिटच विसरलं. मी कंप्लेंट करायला घाई घाईत निघून आले. पोस्ट दुपारी झालं भांडणं, पण मी पोरगी माझ्याकडे होती सांभाळायला ना, म्हणून मी आतापर्यंत दम धरला. तर दवाखान्यात आले पण पैसेच नाहीत बघा. तर खूप त्रास होते जायला यायला चालायला पण मला. आता पैसेच नाही तर ओळखीचं पण नाही कोणाचं मागितलं असतं.